लोक आता लग्न करायला सुद्धा घाबरत आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला प्रचंड राग येईल. या व्हिडिओमध्ये पत्नी रक्कम स्वीकारताना चक्क हसत होती. असं या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे ते पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा पत्नी रक्कम स्वीकारत आहे तेव्हा ती हसत आहे. घटस्फोट वेळी ती चक्क रक्कम स्वीकारताना हसत होती. आता असा एक नियम आहे की जेव्हा पत्नी मुलांचा, पतीचा आणि कुटुंबाचा सांभाळ करते आणि तिला तडजोड करावी लागली, त्यामुळे स्वतंत्र होईपर्यंत तिला पोटगी द्यावी लागते, म्हणजेच काहीशी रक्कम पतीलाही द्यावी लागते. आणि हीच रक्कम देताना पत्नी कशा प्रकारे हसत आहे, तिला काहीच याचं दुःख नाही असं दिसत आहे. त्या बिचाऱ्या नवऱ्याने किती मेहनत करून पैसे कमवले असतील, परंतु या पत्नीने एका क्षणात त्याच्या आयुष्याचं वाटोळं केलेलं आहे. अशाच कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. यावर्षी अनेक लोकांचे घटस्फोट झालेले आहेत. घटस्फोटामध्ये वाढ होत चाललेली आहे. सेलिब्रिटी असू या किंवा सामान्य माणूस असू द्या, त्यांच्यामध्ये आता घटस्फोटाचे प्रमाणसुद्धा वाढत चाललेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.